श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण उपवास करत असतो, मग श्रावण सोमवारचे उपवास करत असतो, तसेच महादेवांची अगदी मनोभावे मनापासून आपण पूजा सेवा करत असतो. पण या श्रावण महिन्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण म्हणतो, मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ न मिळता उलट दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. तसेच अशा काही भाज्या आहे की ज्यांचे सेवन आपण या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायचे नाही. मग तुम्हाला या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आपण भरपूर वेळा एखादी व्यक्ती आपल्याकडे एखादी वस्तू मागत असते, पण आपण काहीही विचार न करता त्या व्यक्तीला ती वस्तू देऊन टाकतो. पण जर ती वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मी व दारिद्र्य येत असतं. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपण अशा काही वस्तू चुकूनही कुणाला देऊ नये. मग कोणत्या वस्तू देऊ नये किंवा दान करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि प्रत्येक महिला श्रावण सोमवारी पांढऱ्या रंगाची साडी असेल किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील ते परिधान करत असते, कारण की भगवान शिवशंकरांना ते अत्यंत प्रिय आहे. मग आपण जे काही वस्त्र परिधान करणार आहोत ते वस्त्र आपल्याला कुणालाही द्यायचे नाही. अगदी सफेद रंगाची साडी असेल, मग तुमची बहीण असेल किंवा दुसरं कोणीही व्यक्ती असेल तर तिला तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी असेल किंवा पांढऱ्या रंगाचे जे काही कपडे असतील ते आपण चुकूनही द्यायचे नाही. मग आता पंधरा ऑगस्ट देखील आलेला आहे आणि या काळामध्ये पांढरी साडी आपण कुणालाही द्यायची नाही, कारण की श्रावण महिना तोपर्यंत संपत नाही. तसेच आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्या सौभाग्याच्या ज्या काही वस्तू आहे, मग मंगळसूत्र असेल, जोडवी असेल किंवा नथ असेल, ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या देखील आपण कुणालाही द्यायच्या नाही. आपली जवळची मैत्रीण असेल किंवा बहीण असेल, आपण तिला म्हणतो की ही वस्तू तुला चांगली दिसेल, मग आपण ती वस्तू तिला देत असतो. पण आपण असे चुकूनही करायचे नाही. आपल्या ज्या काही सौभाग्यासंबंधित वस्तू आहेत त्या कुणालाही तुम्ही द्यायच्या नाही. अगदी तुम्हाला काही वस्तू दान करायच्या असतील तर तुम्ही त्या दुकानातून घेऊन मग दान करू शकता, पण आपण ज्या काही वस्तू वापरत आहोत त्या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. तसेच भगवान शिवशंकरांचा पवित्र महिना म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या काळामध्ये जर आपल्या घरातील झाडू आपण कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे आपल्या घरातील झाडू अगदी पाच मिनिटांसाठी देखील तुम्ही कुणालाही देऊ नये.
तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग ज्या काही सफेद स्वरूपातील वस्तू असतील त्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग मीठ असेल किंवा तांदूळ असतील किंवा आपलं गव्हाचं पीठ असेल त्या वस्तू देखील माता लक्ष्मी स्वरूप असतात. त्या वस्तू देखील आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. तसेच दही आपण संध्याकाळी कुणालाही देत नाही, पण आपण श्रावण महिन्यामध्ये दही अगदी दिवसभरामध्ये देखील कुणालाही देऊ नये. आपल्या घरामधील तांदूळ असतील किंवा साखर असेल तर या गोष्टी कधीही संपू द्यायच्या नाही. या वस्तू संपण्याच्या अगोदरच त्या वस्तू तुम्ही घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आपल्या घरातील या वस्तू जर संपल्या तर आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असतं. त्यापेक्षा तुम्ही अगोदरच या वस्तू घरामध्ये आणून ठेवाव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी राहील व सुख शांती समृद्धी देखील येईल. तसेच आता या श्रावण महिन्यामध्ये कुठे काही कार्यक्रम असला, मग वाढदिवस असेल किंवा दुसरी कोणतीही पूजा असेल, कोणताही कार्यक्रम असेल तर आपल्याला तिथे माता लक्ष्मी स्वरूप वस्तू कोणतीही वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा चांदीची मूर्ती असेल अशा वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. पूजेसंबंधित दुसऱ्या काही वस्तू असतील, मग तामण असेल, गडवा असेल, त्या वस्तू देखील आपण भेटवस्तू म्हणून चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्येच गरिबी ही येत असते. तसेच आपल्या घरामध्ये असणारे बंद पडलेलं घड्याळ हे तुम्ही त्वरित काढून टाकावे आणि आपलं जे काही घड्याळ आहे ते देखील तुम्ही कुणालाही वापरायला द्यायचं नाही. घड्याळ हे आपली वेळ दर्शवत असते, मग चांगली वेळ असो किंवा वाईट वेळ असो, दोन्ही वेळ घड्याळ दर्शवत असतं. मग आपलं घड्याळ देखील आपण कुणालाही अगदी पाच मिनिटांसाठी देखील द्यायचं नाही. तसेच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मंदिरामध्ये एक दिवा देखील ठेवून येऊ शकता. आता दिवा ठेवण्यामागचं नक्की कारण काय, तर दिवा आपण जेव्हा तिथे मंदिरामध्ये प्रज्वलित करतो तेव्हा अनंतपटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. पण जर आपण तो दिवा तिथे ठेवला तर येणारी कोणतीही व्यक्ती तो दिवा जर त्या व्यक्तीने प्रज्वलित केला तरी पण त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असा एक दिवा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये जरूर दान करू शकता. मग तुम्ही अगदी मातीची पंती जरी मंदिरामध्ये ठेवून आला तरी पण चालेल. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण कांदा लसूण याचे सेवन करायचे नाही. चुकूनही कांदा लसूण आपण या महिन्यामध्ये घरी देखील आणू नये किंवा सेवन देखील करू नये. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण काळ्या वस्तूंचे देखील दान करायचे नाही. मग काळे कपडे असतील किंवा काळी दुसरी कोणतीही वस्तू असेल त्या काळ्या वस्तूंचे दान आपण करायचे नाही. तसेच आपण या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आपण जर काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा केली तर ती पूजा सफल ठरत नाही आणि मग आपण म्हणतो की मी पूजा केली तरी पण मला त्याचे फळ मिळाले का नाही. अगदी आपण पूजा करत असताना जे काही खाली आसन घेत असतो ते आसन देखील काळ्या रंगाचे नसावे. या श्रावण महिन्यामध्ये जर आपल्या दाराजवळ कोणतीही व्यक्ती काही मागण्यासाठी आली, मग महिला असेल किंवा पुरुष असेल, त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. उलट जर महिला असेल तर त्या महिलाची देखील तुम्ही ओटी ही भरू शकता. यामुळे माता पार्वतीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण कुणाच्याही इथे जेवण करण्यासाठी शक्यतो तरी जाऊ नये. तुमची अगदी जवळचीच व्यक्ती असेल तर तिच्या इथे जाऊ शकता. पण भरपूर वेळा असे होते की एखादी व्यक्ती अशी असते की ती वाईट असते किंवा दुष्कृत्य करत असते किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असते. तर अशा व्यक्तीच्या सोबत आपण जरी राहिलो तरी आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्या व्यक्तीच्या इथे आपण जेवण देखील करायचे नाही आणि त्या व्यक्तीच्या संगतीत देखील आपण राहू नये. मग आपण कितीही पुण्य केले तरी पण आपल्याला त्या पुण्याचे फळ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण चुकूनही पितळच्या भांड्यामध्ये जेवण हे करायचं नाही. तसेच घरामध्ये भांडणतंटे, वादविवाद हे देखील करायचे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे घरामध्ये नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. अगदी घरामध्ये आपण आपल्याबद्दलच जर वाईट बोललो ना तर आपल्याबद्दल आणखीन वाईट घडत जाते. त्यामुळे अगदी आत्ता आपलं भलेही चांगलं नसू दे, पण आपण आपल्याबद्दल आज चांगलंच बोलायचं आहे. पूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह बोलत राहा. तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर सतत त्या गोष्टीबद्दल घरात बोलत जा. बघा ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. अगदी मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांबद्दल देखील चांगलंच बोलत जा, त्यांची देखील प्रगती ही तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. या श्रावण महिन्यात मांस, मासे आणि अंडी असे पदार्थ खाऊ नये. तसेच श्रावण महिन्यात मद्यपान संपूर्णपणे टाळावे. विशेषतः पुरुषांना तुम्ही या गोष्टी सांगून ठेवाव्यात. भगवान शंकरांची पूजा करताना हळद आणि तुळशी या गोष्टींचा वापर आपण टाळावा. श्रावणात तुम्ही सकाळी पकडलेला उपवास हा सायंकाळी सोडू शकता. अगदी तुम्हाला पूर्ण श्रावण महिनाभर काही करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण केलं तरी पण भगवान शिव हे प्रसन्न होतात. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहे. तुम्ही त्यामुळे त्यांची पूजा करा, सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ हा मिळेल. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण चुकूनही कुणाला पैसे उधार द्यायचे नाही किंवा कुणाकडून पैसे उधारही घ्यायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा हा टिकणार नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी एखादी व्यक्ती कितीही पैसे मागत असेल तरी पण तुम्ही त्या व्यक्तीला पैसे हे देऊ नका. आपण जर असे केले तर आपल्यालाच गरिबी ही बघावी लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.